हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा इथे मांडलेली आहे स्वामींची सेवा आणि आता व्हिडिओ जरा उशिरा चालू केलेला आहे मी शूट करण्यासाठी, कारण आता रात्रीचे वाजलेले आहेत पावणे नऊ. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचा माझा बाजार होता वरवंडचा. तर इथे स्वामींची पूजा सकाळी सगळं स्वामींची सेवा वगैरे झालेली आहे आणि स्वामींचा हा हा आहे माझा नववा गुरुवार. पण ॲक्च्युली झालं असं की मी मध्यंतरी एका गुरुवारी म्हणजे मी म तिरुपती बालाजीला गेले होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तिरुपती बालाजीला गेल्यामुळं तो गुरुवार आपण काही पकडलेला नाही, फक्त आपण उपवास केलेला आहे, कारण त्या दिवशी आपल्या हातून काही स्वामींची सेवा घडलेली नाही आहे, तर त्याच्यामुळं तो गुरुवार आपण पकडलेला नाही. तर आता सध्या आपला हा आठवाच गुरुवार आहे. आणि ते बघा अशी छान स्वामींची पूजा वगैरे मांडणी आल्यावरती बाजारवरून फ्रेश झाले, स्वामींची दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. स्वामींची दिवाबत्ती वगैरे केली आणि आज स्वामींसाठी मी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. दुपारीच केला, जेव्हा माझ्याकडून स्वामींची सेवा झाली एक वाजता मा माझी पूजा वगैरे सगळी झाली. स्वामी चरित्र सारामृत वाचन करून माझं एक वाजेपर्यंत झालं.
बापू हार आणला बघितलं कसला मी
आणि इकडं बघा आता आल्या आल्या मी दूध तापत ठेवलं आणि आणि इथं केलेलं आहे गुळवणी.
आणला बघितला, बघितलं नाही?
तर पुरणपोळीला गुळवणी करावं लागतं, त्याच्यामध्ये दूध खाऊ शकतो आपण. तर आता पटकन मला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरण वगैरे वाटून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कणिक मळून ठेवलेली होती. आता पोळ्या करणार आहे. आणि इकडच्या पण स्वामींची दिवाबत्ती मी केलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर आपल्या ह्या घरामध्ये पण स्वामींचा मोठा फोटो आहे. सकाळी दाजींनी ह्या स्वामींना चांगला मोठा हार वगैरे आणला आहे स्वामींसाठी. आणि इथं पण मी दिवाबत्ती वगैरे केली आणि बघा किती छान दिस दिसत आहे. तर ज्यावेळेस आपण मी तिरुपती बालाजीला गेले होते तर माझं रिझर्वेशन बुधवारचं होतं. बुधवारी संध्याकाळी गेलो आणि सकाळी गुरुवारी सकाळी आपण तिथं उतरलो. तर त्या गुरुवार मी पकडलेला नाही, कारण आपल्याकडून स्वामींची सेवाच झालेली नाही, तर तो उपवास आपण काही पकडायचा नाही. ते एक आपला खाडाच झाला माझ्या थोडक्यात. तर दूध तापते, दाजी इकडे हातपाय तोंड धुतात ते.
हा धुतले तोंड,
झाले का हातपाय तोंड धुवून? थोडं धुतले का फक्त? पाय हात नाही धुतले का?
हात पाय धुतले, हात पाय धुतले, सगळे धुतले.
तर आता पोळ्या बाथरूमचा दरवाजा लावावा जरा. आणि बघा इकडं बापू काय करताय,
गंध लावायचा, गंध.
गंध लावायचंय. आणि चिवताई ओम आबा गेलेला आहे तिथं, तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. तर इथं शेजारीचे एक आंबेगाव म्हणून आहे, तिथं कीर्तनाचा कार्यक्रम आहे, सप्ताह बसलेला आहे विठ्ठल रुक्माईचा. तर तिथं गेले तुम्हाला लाइटिंग दाखवते, एकच मिनिटं दाखवते. तर आजी गेली तिच्या घरामध्ये तिकडं. तर बघा इथं लाइटिंग दिसती तो का तिथं, तिथं आहे सप्त्याचा कार्यक्रम, सप्ताह बसलेला आहे. तर तिकडे गेलेला आहे कीर्तनाला चिवताई आणि ओम जातात. मी त्यांना म्हणत असते जा आबांबरोबर, आबा आमचे माळकरी आहेत तर जातात, त्यांना आवडतं कीर्तन म्हाताऱ्या माणसांना, तर जातात. आम्हाला मला पण आवडतं, पण वेळ नसतो, वेळ अभावी जात नाही. तर आता पोळ्या करून घेते पटकन.
तर चाललेलं आहे आपल्या पोळ्या बनवायच्या स्वामींसाठी. पहिली पुरणपोळी बनवलेली आहे. बोला की तुम्हाला काय बोलायचं आहे?
तर बोलते ना तू.
दाजी आमचा रुसलाय आहे का नाही?
हां.
आता उंडा बघा कसा भरते मी.
हां, उंडा बघा.
<laughs> उंडा कसा भरते बघा.
हां, उंडा.
उंडा
उंडगीच आहे तू. उंडा काय भरायची गरज आहे? उंडग्याने उंडा भरला नाही भरला तर काय सारखंच.
असा माझा अपमान करताय, घोर अपमान.
मग उंडग्याचं काय काम आहे?
पटतं का तुम्हाला?
भरला का उंडा?
भरते की आता हे पुरण आहे.
पुरण कॅरी ठेवतात का?
अहो ते फ्रीजमध्ये ठेवलं त्याला काय होतं?
होय.
लगेच लगेच आता वापरायचं होतं, लगेच वापरायचं असल्यावर काय होतं त्याला?
बर. हम्म. पोळी तर फुगा ना बी.
आता भाजून देता का तिला? लगेच फुगाव का? फुगल ना, दाखवा फुगती का नाही.
बघा उंडगा उंडा करते इकडं आणि इकडं उंडगा झाला. इकडं पोळी फुगलीच नाही. आणि उंडगा
गॅस धरला, हे दिसतं का? हवा गेली, दिसलं का?
आणि हे उंडगा आहे.
दिसलं का?
आणि हे उंडा करते, हे उंडा हातात, हे उंडा हातात आणि ही पोळी उंडगा बघा.
दिसलं का? दिसलं का? दिसलं का? हे दिसलं का? दिसलं का?
आणि हे उंडगा आहे बघा, दिसला का तुम्हाला?
हे दिसलं का?
पदरात माझ्या पडलाय धुंड
काय बोल, दिसली का? फुगली का पोळी? दाखवा आता तुम्ही सांगा कमेंट करून, फुगली का नाही फुगली.
उंडा. माझ्या पदरात पडलाय उंडगा.
हा कसा करायचा उंडा छान, म्हणजे पुरण पुरण छान.
हा हे उंडा काय, हे उंडा हातातला एक उंडा आणि एक उंडा माझ्या पदरात पडलाय.
आणि हे तूप, हे तूप यस.
आणि हे गावरान तूप लावतात. गावरान तुपाशिवाय खात नाहीत.
तुम्हाला नाही आवडत का?
बघा.
आरोग्यासाठी चांगलं असतं आणि देवबाप्पाला पण आवडतं, कळलं का? ते हवा निघती, करपलेलं नाही, दूर निघतोय, तुम्हाला वाटत करपले काय. हे असं करायचं, हलक्या हाताने अशी लाटायची पोळी, छान बनते बघा. तर आता आपल्या पोळ्या बनवून झाल्यात. आता स्वामींसाठी आपण नैवेद्यचं ताट बनवतोय. तर स्वामींसाठी हा नैवेद्य असा बनवायचा चाललंय. तर दूध एकीकडं, इकडं आमटी गरम करायला ठेवायची.
<coughs> आमटी बघून ठसका आला मला.
का बरं?
तरी लय आली ना त्यामुळे.
ही कुरडई ठेवली,
भजी भजी.
सगळं केलंय, सगळं तयार केलंय बघा.
होय.
आज खा पोळ्या, आज खा पोळ्या.
पोळ्या आवडत नाही का?
स्वामीच्या नावाखाली आज आहेत पोळ्या खायला. स्वामींच्या <laughs> मग काय, कधी कधी सणाला मिळायच्या, आता स्वामीच्या नावाखाली रोज दोन दिवसात तीन दिवसात पोळ्या खायला मिळते.
स्वामींच्या नावा खावं काय मग काय हिरवी काय मी. तर आता आपला नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे.
ठेवा.
असं आधी आर आरती वगैरे करूया.
बरं ठीक आहे.
ठीक. पुढं सर बापू, पुढं जा की तिकडे दिसले पाहिजे तुम्ही आरती घेत. व्हिडिओ काढता काढता एक फोटो काढ एवढं ताटाचे एकट्याचे काढता. वरती घे, वरती घे आणि दाखव बाप्पू आजी बिजी सगळं आम्हाला दे. म्हातारीचं ते ताट बापू. आणलं की लिंबू थोडे एक मिनिटच कस कर बस का ग एवढा तुला
बस आहे बाया, लय झालं.
करा बंद बा.
पोळी देखते.
ते नाही खात. बरं बापू तू चिव चल जाऊ दे.